हॅलो एव्हरीवन, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे रेस्टॉरंट स्टाईल shevbhajiची recipe. ही भाजी बनवली क्रिवाच्या पप्पांनी. तर चला मग सुरू करूया recipe. सर्वात आधी टोमॅटो, कांदा, मिरची असं छान कट करून घेतलं. त्यानंतर गॅसवर पातेलं ठेवलं, त्यामध्ये तेल टाकलं, मोहरी, जिरं, कांदा छान असा तडतडू दिला. कांदा छान असा गोल्डन गोल्डन ब्राऊन होतपर्यंत छान भाजून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाक टाकली आणि त्याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण पण टाकलं थोडंसं. त्याला पण छान असं गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तळून घेतलं, छान शिजवून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो आणि मिरची ॲड केली, त्याला पण छान असं शिजू दिलं. त्यानंतर मीठ टाकलं त्याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये टाकले जगभरातले मसाले, मिरची, धने पावडर, जिरे पावडर, हळद आणि सुहाना shevbhaji मसाला. हा मसाला वापरूनच भाजी केली, इतकी छान झाली होती की नाही खूपच. तर त्याला पण छान असं तेलामध्ये शिजू द्यायचं. त्याच्यामध्ये मग थोडं पाणी ॲड करायचं आणि त्यानंतर त्याला असं तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं. बघू शकता किती छान असं तेल सुटलेलं आहे त्याला. तर त्याला असं थोड्या वेळपर्यंत हलवत हलवत राहायचं. त्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. पाण्याला उकळी येऊ द्यायची छान अशी. आता तुम्ही बघू शकता पाण्याला थोडी थोडी उकळी आलेलीच आहे. आणि शेव बघू शकता, पाहिजे तेवढे काढून घ्यायचे आणि त्यानंतर भाजीमध्ये ॲड करायचे. ते जितकं पाणी टाकलं तेवढं ते पूर्ण शेवच ॲब्झॉर्ब करून टाकतात, त्यामुळे पाणी थोडं जास्तच ठेवायचं. त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि छान असं शिजू द्यायचं. बघू शकता छान असं शिजत आहे. बघू शकता आपली आता shevbhaji थोडीशी घट्ट झाली. त्यानंतर फायनल लुक तिचा shevbhajiचा बघू शकता किती छान दिसत आहे. त्यानंतर थोडी कोथिंबीर टाकून गार्निशिंग करायचं. चला मग या खायला. मस्त छान झाली होती भाजी. Like, share, subscribe.